अहो तुम्हाला तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत कुर्डवाडीमध्ये. तर कुर्डवाडीमधनं ह्या ठिकाणावरनं ह्या दादाचा व्हॉट्सअपला आपल्याला फोटो आणि करंट लोकेशन आलं होतं की हा व्यक्ती दररोज संध्याकाळी ह्या ठिकाणी बेवारस अवस्थेत असतो, सकाळी असेल संध्याकाळी असेल. तर हा व्यक्ती बेवारस अवस्थेत इथं का बसतोय, मनोरुग्ण आहे का चांगला आहे आपल्याला काहीच माहीत नाही. पण इथं यांचा आपल्याला करंट लोकेशन आणि फोटो आला होता. तर हे स्टेशन आहे कुर्डवाडीचं, ह्या बाजूला हे दादा बसलेले आहेत आणि ह्या ठिकाणावरून आपल्याला करंट लोकेशन आणि फोटो आपल्याला पाठवलं होतं दशरथ तानाजी जाधव यांनी हा आपल्याला फोटो पाठवला होता. तर ह्या दादाचं रेस्क्यू करण्याची गरज आहे, यांचा काय विषय आहे, हे कुठनं आलेत हे नक्कीच जाणून घेऊ. तर चला दादाकडनं विषय घेऊ. कपडे तर माझ्या हिशोबानं घाण दिसतेत, मला वाटतं एक तर घरच्या टेन्शनमधनं घर सोडलं असेल किंवा मनोरुग्ण असेल, तर काय विषय जाणून घेऊ. चला त्या दादाला भेटू. मित्रांनो आपण आलो यांच्या इकडं. तर सर्वप्रथम यांचं चेहरापट्टी यांचं लोकेशन तुम्हाला दाखवतोय. तर ह्या बाजूने हे तुम्हाला दाखवतील. दिसतंय? बसवा दादा, काय नाव आहे सांगा की.
नको. काय करायचं तुम्हाला? नाही.
अहो तुम्हाला मी नाव विचारतोय, तुम्ही अंगावर पाणी टाकायला लागलाय, अवघड झालं. तर मित्रांनो फक्त नाव विचारलंय तर यांनी अंगावर पाणी टाकलंय. काय विषय झालाय काय माहित नाही. का अंगावर पाणी टाकताय, काय प्रॉब्लेम काय तुमची?
काय
हा
काय नाही,
सांगा की, तुमच्या भावासारखा आहे मी.
काय नाही.
कुठलं गाव तुमचं,
जिल्ह्यात कारला,
काय म्हणताय?
लातूर जिल्ह्यात किल्लारी कारला.
लातूर किल्लारी कारला.
हम्म.
माझ्या अंगावर पाणी का ओतलं तुम्ही?
हो.
का ओतलं पाणी, काय प्रॉब्लेम काय आहे?
काही काय नाही.
ते म्हणते की माझ्याजवळ असं कोण येत नाही, अचानक माणूस जवळ आल्यामुळे मी अंगावर पाणी ओतलं.
हो.
तर असू दे, काय प्रॉब्लेम नाही.
हं.
तुमचं गाव कुठलं आहे म्हणलं तुम्ही?
कारला, राहणार कारला, तालुका औसा, जिल्हा लातूर.
कारला. कुठं आलं ते? जिल्हा लातूर ह्या ठिकाणचे आहे ते कारला म्हणतात.
तर कुर्डुवाडीमध्ये काय करताय तुम्ही
कामासाठी.
कामासाठी? तर ह्या ठिकाणीवरून आम्हाला तुमचा फोटो आलता आणि लोकेशन आलतं की तुम्ही ह्या ठिकाणी बेवारस अवस्था आहे.
हम्म. हम्म.
किती दिवस झाला तुम्ही इथं आहे?
इथं पाच सहा दिवस झाला.
पाच सहा दिवस झालं इथंच आहे.
हम्म.
कशामुळं?
काम नाही, पाऊस लागला नाही म्हणून इथं बसून.
मग तुमच्या गावाकडे काय काम धंदा नाही का?
आहेत काम शेतामध्ये.
शेतामध्ये शेतकरी आहे का तुम्ही?
हा, थोडं शेत एकर.
एकरभर शेत आहे. असू दे, काय काळजी करू नका. जायचं गावाकडं?
हम्म.
गावाकडं जायचं म्हणतील मित्रांनो. आता काय करू तुम्हाला सांगू का?
हम्म.
तुमची केस वाढले ती, रडू नका, काय काळजी करू नका, मी हाय तुम्हाला, रडू नका.
हम्म. हम्म. हो.
तुमची दाढी कटिंग करू, हा जरा फ्रेश करू आणि तुम्हाला चांगले कपडे देतो.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे तुम्हाला आता गावाकडे जायचं म्हणताय तुम्ही, इष्टीत बसू दे का रेल्वेत बसू दे?
हो. एस टी ट्रेन.
रेल्वे नको, बरं इष्टीत बसवतो तुम्हाला.
हम्म.
तर इष्टीत बसवलं तर जाचाल का?
हम्म.
आता इष्टीत जर तुम्हाला बसवायचं म्हणलं, इष्टीवाला घाण कपडे बघून इष्टीत घेणार नाही.
हं. हम्म.
मग आपण काय करू, तुमची दाढी कटिंग करू, कपडे बदलू, चांगली चप्पल एका जे तुमच्या पायात चप्पल नाही, आणि तुम्हाला इष्टीत बसवतो.
हम्म. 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 हो.
ओके चालतंय मित्रांनो. सुरुवातीला थोडी भीती वाटली अंगावर पाणी वाटल्यावर, पण त्यांची कसं आहे ॲक्शनला रिॲक्शन माणूस जवळ येत नाही. अचानक जर माणूस जवळ आला तर माणसाचं रिॲक्शन अशा पद्धतीचं असतं. तर असू दे, काय प्रॉब्लेम नाही. तर दादाला माणूस म्हणून एक हात मदतीचा नक्कीच देऊया आणि त्यांची दाढी कटिंग करून त्यांचं रोपडं पालटून त्यांना कुर लातूर या गाडीत नक्कीच बसूया. चला या दादा. तर मित्रांनो सर्वप्रथम त्यांची दाढी कटिंग करूया, त्यांना नवीन कपडे देऊया, मग त्यांना एसटीत बसवायला नक्की जाऊया आपण. तर मित्रांनो चला, सर्वप्रथम यांची दाढी कटिंग करणं गरजेचं आहे. दाढी कटिंग करून नवीन कपडे देऊ आणि नक्कीच यांना यांच्या गावी सुखरूप पाठवण्याचा प्रयत्न करू. आज आपण आहोत कुर्डवाडी जंक्शन या रेल्वे स्थानकाजवळ. तर हे लोकेशन लाईव्ह करंट लोकेशन पाठवलं होतं, त्यामुळे आम्हाला यायला इथं सोपं पडलं. तुमच्याही कुठे एरियात असे लोक असतील तर तिथलं त्यांचा फोटो आणि करंट लोकेशन पाठवा, जेणेकरून आमची गाडी तिथपर्यंत येईल. अशा ह्या हिशोबाने आम्ही करंट लोकेशन मागतो. दादा कटिंग करतो बरं का.
गाडीत ना आता. बरं. तर मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची काही सोय होत नाहीये, त्यामुळं आपल्याकडे ओले पॅड आहेत, डेटॉलचे पॅड म्हणतात त्याला. तर हे फ्रेश करण्यासाठी असते, ते ओलं असते, तर याची क्वालिटी छान आहे. तर इमर्जन्सी आता पाणी उपलब्ध होत नसल्यानं ह्या पॅडने यांना आपण सध्या पुसतोय मित्रांनो. तर ह्या अशा प्रकारचं पॅड आहे. दोन मिनिटं आता या इकडे. काय तर पाणी नसल्यामुळे आता काय करता हा. तर मित्रांनो, हे पाहू शकता यांच्याकडे आधार कार्ड आहे.
आधार कार्डवरती रामचंद्र प्रभू केरुळे, राहणार कार्ला, लातूर, महाराष्ट्र एक्केचाळीस पस्तीस सोळा. तर यांनी जे ॲड्रेस सांगितलेला आहे ते बरोबर ॲड्रेस आहे. आणि ह्यांना लातूरच्या गाडीमध्ये बसवू आपण. हे काहीतरी घरच्या टेन्शनमध्ये कशाचा अचानक पंढर कुर्डवाडीला आलेत, पण कुर्डवाडीत आल्यानंतर यांच्यावर बेवारस होण्याची वेळ आली, एकांत घेण्याची वेळ आली आणि एकांताच्या टेन्शनमध्ये अशा प्रकारे ह्या ठिकाणी असं ठिकाणी येऊन बसण्याची वेळ आली. तर ही वेळ मित्रांनो कोणावर येऊ नये. या दादाला आज पांडुरंगानं आपल्याला कुर्डवाडीत पाठवलं म्हणून आपण इथपर्यंत आलोय, नाहीतर आपण येऊ शकलो नसतो. कोण कोणाला माहिती आहे की हे दादा एवढ्या आडबाजूला इथं बसले असतील, कोणालाच माहित नाही. पण एका चांगल्या भल्या माणसानं करंट लोकेशन आणि फोटो पाठवलं आणि आज आपण कुर्डवाडीत येऊन आलेलो आहे. तर नक्कीच ह्यांना माणूस म्हणून एक हातमध्ये कशा प्रकारे देतोय, कशा प्रकारे गाडीत ह्यांना नेऊन बसवतोय, नक्कीच बघा मित्रांनो. तर हे कपडे बदलल्यावर त्यांना पुन्हा देऊ आपण. बनवून राहू दे, काढताय
तो बोलला तिच्या.
नाही ना पैसे पिशे काय त्यात.
नाही काय.
तर गावाकडे जायचं म्हणल्यावर अवतार चांगला पाहिजे का नाही? गावाकडे असं गेल्यावर शेजारी पाजारी हसतील की.
हम्म.
घाल, परफेक्ट झाली हा. परत टी शर्ट देऊ का असलं हे देऊ? ती बसेल की तुम्हाला? बसेल की नाही बसणार रे? घाला नवीन होता. बाहेर दिसायला लागली आता.
हम्म.
कशी आहे चप्पल? पाय मोठा आहे काय?
हम्म.
बरोबर बसते का?
बसते.
मोठा आहे पाय बघ. दहा नंबर आहे, एक नंबर आहे सर. बस बसली हा.
हम्म.
तुमचं आधार कार्ड आणि फोटो किंवा किती. तर मित्रांनो, रोपडं पालटून झालेलं आहे आणि दादाला कशा प्रकारे बदल हा तुमच्या पुढं आहे. माणूस म्हणून एक हात मदती दिला तर दादा किती एकदम मस्त दिसत आहे बघा बरं तुम्ही. तर हे माणूस म्हणून हात मदती देण्यासाठी चालतो. आता यांना लातूरच्या गाडीमध्ये बसवण्याची गरज आहे, तर आता आपण यांना घेऊन चाललोय लातूरच्या गाडीमध्ये बसवण्यासाठी. तर यांचं तिकीट खर्च असेल ते आपण सगळं यांच्याजवळ देणार आहोत आणि नक्की त्यांना लातूरच्या गाडीमध्ये बसून त्यांच्या हक्काच्या घरी त्यांना आज पाठवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो, लातूर गाडीत बसवण्यासाठी यांना आपण सध्या घेऊन जात आहोत. बेवारस अवस्थेत असलेल्या माणसाला पत्ता सांगितल्यानंतर घरात परत पाठवणं खूप सोपं जाते. आधार कार्ड वगैरे डॉक्युमेंट त्यांच्याकडे असल्यामुळे खूप काम सोपं झालेलं आहे. त्यांना आपण त्या गाडीत नक्कीच बसवा चाललोय. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत कुर्डवाडी बायपासला. तर ह्या दादाला गाडीत बसवण्यासाठी आपण आलेलो आहोत. गाडीत बसवायचे पैसे देऊ. लातूर गाडी आलेली आहे, गाडीत नक्की त्यांना बसवून देऊ. मित्रांनो, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, लक्ष राहू द्या. कराटे येत तुम्हाला, कराटे कराटे चला चला गाडी आहे पैसे द्या ना. तिथनं पुन्हा जायला टपक्याला जाऊ. लातूर द्या. चला. तर मित्रांनो, लातूर गाडी आली, त्या दादाला आपलं कार्ड दिलंय, तिकिटाचे पैसे दिलेत आणि गाडीत बसून लातूरला पाठवलंय. तर कुर्डवाडीत येऊन हे जे आपण समाजकार्य केले तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. असं समाजकार्य सदैव घडो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना आणि तुमच्या सपोर्ट असंच करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.